आज ठाकरे गटाचे नेते सुषमा अंधारे सकाळी साडे दहा वाजता फलटण पोलीस स्थानकावर मोठा मोर्चा नेणार आहेत. फलटण येथील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी स्वतःला संपवल्याने तेच याच संदर्भात पुढील कारवाई प्रकरणी पोलिसांशी अंधारे जे आहेत ते चर्चा करतील असं देखील कळतंय. दरम्यान रणजित सिंग नाईक निंबाळकर यांनी ज्यांच्यावर फलटण प्रकरणाला घेऊन वेगवेगळे आरोप होत आहेत त्या आरोपांना घेऊन आज संध्याकाळी निंबाळकर देखील स्वतःची सभा घेणार आहेत, एक सभा वेगळी घेणार आहेत. त्यामध्ये ते काय म्हणतात हे देखील पाहण्यासारखं असेल. अजून एक अशी देखील माहिती मिळतेय, फलटण प्रकरणात विशेष तपास पथकाच्या एस I T प्रमुखपदी ज्या पोलीस अधिकारी तेजस्वी सातपुते यांची नियुक्ती करण्यात आली आहे त्यावर देखील सुषमा अंधारे यांनी आक्षेप घेतलेला आहे. तसेच भाजपच्या नेत्याला फलटण प्रकरणात टार्गेट केलं जात आहे, त्या नेत्याला एस I T चौकशीमध्ये आणाल का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. त्यामुळे नक्की यामागे आता काय काय राजकारण सुरू आहे असा प्रश्न नक्कीच आहे. यातच सुषमा अंधारे यांना महिला आयोगाचे अध्यक्ष करण्याची देखील मागणी होत आहे. नेमकी ही मागणी कोणी केली आहे सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर आज सुषमा अंधारे फलटणच्या पोलीस स्टेशनला भेट देणार असल्याचं त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावर सांगितलं. त्यांनी फलटणला जाऊन या विरोधात लढा देण्याचं म्हटलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एस I टीची जी चौकशी आहे ती स्थापन करण्याचं सांगितलं. मग यावर सुषमा अंधारे यांनी फडणवीसांना देखील जाब विचारला. ते म्हणाले, देवेंद्रजींनी एस I T नेमली याचं कौतुक आता होतंय. बिळात लपून बसलेल्यांना आता अचानक कंठ फुटलाय, ते यावर बोलाय बोलायला लागलेत. पण जर कंठ फुटलाच आहे तर मग त्याच देवेंद्रजींना हाही प्रश्न विचारावा की जर आता एस I T नेमली तर मग त्या आधीच रणजित नाईक निंबाळकरांना फडणवीसांनी क्लीन चिट देण्याची घाई का केली? तुम्ही नेमलेली एस I T आता रणजित नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणणार आहे का, असा प्रश्न अंधारे यांनी उपस्थित केलाय. पुढे त्यांनी सगळ्यांचीच नावं घेत धक्कादायक प्रश्नांची सरबत्ती लावली. अंधारे म्हणाल्या, doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, Sunil Mahadik, A P I Jaypatre, P C I Patil, Naik निंबाळकरांचे दोन पी ए हे सगळे चौकशीच्या कक्षेत येणार का? आणि आदर्की गावातील रत्नशिव निंबाळकर यांच्या खून प्रकरणातील पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी संपदा मुंडेंवर दबाव होता याचा देखील तपास होणार का या एस I T मधून? हे सगळे प्रश्न त्यांनी ट्विट करून विचारले असून सध्या ते काही कायदेशीर मुद्द्यांवर प्रश्न विचारण्यासाठी आणि संपदा मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी ते फलटणमध्ये जात आहेत, मोर्चा घेऊन जात आहेत असं म्हणतात.
आता हा लढा कोणत्याही पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका माणसासाठी दिलेला आहे, यात नागरिकांनी सहभागी व्हावं अशी देखील अंधारे यांची अपेक्षा आहे. या सगळ्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात गटाने एकतीस ऑक्टोबरला पीडित कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली. यावेळी सरकारने या प्रकरणात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आणि पंकजा मुंडेंना गृहमंत्री पद द्या आणि सुषमा अंधारे यांची महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती करा अशा दोन मोठ्या मागण्या त्यांनी केल्या. सचिन खरात म्हणाले, राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री नाहीये, त्यामुळे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णवेळ महिला म्हणून पंकजा मुंडेंना गृहमंत्री पद द्यावं आणि डॉक्टरचं जे प्रकरण घडलंय त्यावरती सुषमा अंधारे आवाज उठवतायत, त्यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद द्यावं ही मागणी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तुम्हाला काय वाटतं, ही मागणी रास्त आहे का? तुम्हाला वाटतं का सुषमा अंधारे यांनी महिला आयोगाचं अध्यक्षपद घ्यावं? हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता ज्याप्रमाणे भाजपचे नेते या सगळ्यात अडचणीत येत आहेत त्यानुसार नेमकं काय राजकारण सुरू आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे पुण्याचे शिवसेनेचे नेते धंगेकर यांनी म्हणजे मुरलीधर मोहोळ यांच्या अडचणीत वाढ केले होते. मोहोळ यांना जैन समाजाला भेटून ते सगळं प्रकरण शांत करायला लागलं, निस्तरायला लागलं. त्यांचं स्थानिक राजकारण यात धोक्यात येईल असं मुख्यमंत्री फडणवीसांना त्यांना सांगायची वेळ आली. मोहोळ यांना एवढी वेळ आलेली, इतकं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने त्यांना घेरलं होतं. आता देखील रणजित नाईक निंबाळकर यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न होतोय. त्यात देखील ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी हा विषय उचलून धरलाय. निंबाळकर यांचे संबंध महिला डॉक्टर प्रकरणात असल्याचे आरोप करून त्यांच्या देखील राजीनाम्याची मागणी आता विरोधक करतायत. आता हे दोन्ही नेते भाजपचेच आहेत आणि स्थानिकच्या निवडणुकांवर पुणे आणि सातारामध्ये अशा महत्त्वाच्या नेत्यांना घेरणं ते देखील दोन्ही शिवसेनांकडून थोडं भुवया उंचावणार आहे. पुण्यातील मुरलीधर मोहोळ प्रमाणेच रणजितसिंग नाईक निंबाळकर हे देखील दिल्लीच्या राजकारणात इम्पॅक्ट पाडणारे नेते आहेत. आता ते सध्या निंबाळकर तर माजी खासदार आहेत आणि त्या त्यांचं तेवढं प्राबल्य आहे की ते स्थानिक निवडणुकीत प्रभाव पाडू शकतात. मात्र या आरोपांनंतर त्यांच्या उर्वरित राजकारणावर काही परिणाम होतो का हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. आता सुषमा अंधारे सकाळी साडेदहा वाजता फलटण पोलीस स्थानकाला भेट दिल्यानंतर तिकडे मोर्चा नेल्यानंतर पुढे काय पाऊल उचलणार हे देखील पाहण्यासारखं असेल. सध्या फलटण परिसरात ते जे पोलीस स्टेशन आहे त्या परिसरात मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा एक उपलब्ध करून ठेवण्यात आलाय, कारण की सुषमा अंधारेंचा आजचा जो मोर्चा आहे तो देखील तिथे येतोय. आणि नंतर जे रणजित सिंग नाईक निंबाळकर आहेत त्यांनी देखील संध्याकाळी ही सगळी पार्श्वभूमी आता सुरू असताना एक सभा घेण्याचं ठरवलंय. त्या सभेत ते काय म्हणतायत हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. नवनवीन अपडेटसह आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.